शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यातील 25 लाख शेतकऱ्यांची बँक खाती NPAमध्ये, शेतकरी कर्जमाफीसाठी लागतात 35,577 कोटी. हिवाळी अधिवेशनात होणार कर्जमाफीचा निर्णय. मित्रांनो, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण खूप महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यातील 24,89,566 शेतकऱ्यांची बँक खाती NPAत असल्याचे म्हणजेच थकबाकीत असल्याचे राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या अहवालात नमूद आहे. दुसरीकडे राज्यात दररोज सरासरी 7 शेतकरी आत्महत्या होत असल्याची विदारक स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीसाठी माजी मंत्री बच्चू कडू यांनी आंदोलन सुरू केले आहे. थकबाकीतील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी 35,577 कोटी रुपये लागणार आहेत. अतिवृष्टी, पूर, दुष्काळाच्या संकटातील शेतकऱ्यांच्या शेतमालास हमीभाव नाही. ऊसाला एकर कमी FRP मिळत नाही. यावर्षी जून ते सप्टेंबर या 4 महिन्यात राज्यातील 70 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना अतिवृष्टी व महापुराचा फटका बसला. त्यांच्यासाठी शेतकऱ्यांसाठी सरकारने 31,628 कोटींचे विशेष पॅकेज जाहीर केले, परंतु अजूनही 35 ते 40% शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. याशिवाय जमीन खरडून गेली, जनावरे वाहून गेली, घरांची पडझड झाली अशा बाबींसाठी देखील पूर्णपणे भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे बळीराजासमोर जगावे की मरावे असा प्रश्न आहे. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री बच्चू कडू यांनी आक्रमक भूमिका घेत असल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, अतिवृष्टीची भरपाई तातडीने त्यांच्या खात्यात जमा करावी या मागणीसाठी आंदोलन सुरू केले आहे. आता सरकार काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, हिवाळी अधिवेशनापूर्वी समितीचा अहवाल. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राज्य सरकारने समिती नेमली आहे. अभ्यास करून समिती अहवाल देईल असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. 3 महिने झाले सांगून खरेदी देखील समितीचा अहवाल सादर झालेला नाही, पण हिवाळी अधिवेशनापूर्वी समितीचा अहवाल सादर होऊन कर्जमाफीचा निर्णय अधिवेशनात होईल असे वरिष्ठ अधिकारी सांगत आहेत.